Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यातील पूरग्रस्त भागातील Sinhagad road, Ektanagar, Pragati park, Nimbaj park, Vitthalnagar आणि परिसरातील पूरग्रस्त भागात परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असून जवळपास पंच्याऐंशी टक्के भागातील परिस्थिती सामान्य झाली आहे. या कामी महाराष्ट्र राज्य सरकारने तातडीने लक्ष घालून तज्ज्ञ मंडळींना पाचारण केले होते. तसेच पुणे महानगरपालिका प्रशासनाने हे उत्तम प्रकारे काम करून नागरिकांना दिलासा दिला आहे. नागरिकांच्या घरातील चिखल, राडारोडा सर्व साफ करून रस्त्यांवरही साफसफाई करून औषध फवारणी करण्यात आली आहे. महानगरपालिकेचे उपायुक्त श्री शिंदे साहेब यांनी व्यक्तिशः उपस्थित राहून सर्व कामे करून घेतली आहेत. स्वतः ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी प्रत्यक्ष सर्व ठिकाणी जाऊन नागरिकांना दिलासा दिला. त्यांच्या समवेत सोमशेखर कामतगी, सर्वज्ञ परदेशी, राजाभाऊ कदम, नाना राऊत, अनिल वाडकर, अमित जवळकर, राहुल जोशी, साईराज पाष्टे, प्रथमेश परदेशी यांच्यासह ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवाराचे सर्व सहकारी या मदत कार्यामध्ये सहभागी होते. आरंभ पर्व न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.